हा, आय दखा पोरेसन. हा, आते शे ना पहिले उजवा पाऊल टाकाना घरमा. आणि मग येवानं. आणि तू शे ना ए बेटा, आडे कळस ठेले ना, त्या कळसले असं अंगठावरी, आई अंगठावा लावाना आणि मग ते मधमा सांडानं आणि मग मधमा येवानं. आणि पुढे एक कुकून पाणी शे, त्या पाणीमा पाय टाकानं आणि मग ते पाय उमटाडत मग घरमा येवानं. हा. हो, चालेल, चालेल. आया माय अक्का, तुम्ही ते मजाने चावतीस ना माय. हा? म्हणे उजवा पाऊल टाका म्हणे, आणि त्या आधी पहिले नाव नाही लेणं पडाव का? मग नाव लेना का ना? नवरदेन बहीण बहिणी सी उभी शे ना माय. हा? नाव बिव लेवा लाव का नाही? का हो गुड्डी? नाव लेवा लावत नाही. तुन भाऊजाई लेवा लाव, भाऊले लेवा लाव. हा? <laughs> तेच म्हण राहतो म्हणतो, या पोरी शांत कस काय शेतीस म्हणतो. या कशा अजून मस्तीमा पडण्यात नाही, तेच म्हणा ना तुम्ही. अशी कशी सोडी दिनं म्हणतो. तेच वाटरान तर माले, तुमले याद छे नाही मग? हा? आया माय, मग अक्का याद नाही ते म्हणे. मग अशा टाइमले नाही तर कसा टाइमले मग आडावसुत आम्ही नामना देरले. हा? मग आम्ही देराणी तर काय नाही, देराणी आमना करतील, आम्ही सांगी दिसत तिले नाव देरले काही ना अटका सुट म्हणतो मग. हा, नाही हो वहिनी, देर बिरले काही येतच नाही बरं का नावे बिवे आमले. हा, हा, तुम्ही सांगायला लागले असतं, आम्ही म्हण दिसूत. उका सांगा. हा ना मग. हा, आम्ही सांगा म्हणे, नवरी तुम्ही जी की तुम्ही नाव लिहा ना, मग आको आमने सांग राहणार. लिहाव का एखादं नाव? हा रे भाऊ, का ना, ले ना एखादं नाव ले ना, तिले तुना वहिनीस ना मान आज ना देईन. नाही ना गुड्डी ताई, माल नाही येस ना खरंच नाव. तू सांगू का एखादं? हा, ते म्हण दिसू मी सांग. हा, उका लावतीस नाही पोरी सोनी. हा, काय लामन लावतीस. उका, जे हुई ते म्हणले उका. हा, उका होय म्हण रे, सोना सायकल चांदीनं शिट्टी म्हण दे उका. हा, नाही हो माय अक्का. हा, तुम्ही म्हणजे वांडरनी बाजू वरतीस. सोनाने सायकल म्हणे. ते गण जुनं हुई ग्या, ते गण नवीन नवीन नाव निघेल शेत. मग काही नाव एखादं म्हणून का पाठ नाही करीत हो काय, असं नाही भाऊन ते असं नाही. का हो? हा, काय मजा ना चावतस. दुसरं लिहा एखादं, आम्हाला का सांगा, आज आम्ही नाव लिहाशिवाय सोडावतच नाही. का हो शोभाताई, बरोबर शे का नाही? <laughs> हा ना, हा ना, खरंच ना, बरोबर आहे. लिहाव का एखादं? हा, माय व, तुम्ही बी काय कमाल शे मग, रीना वहिनी, हा? चांगली कमाल आहे ना. मग तुम्ही चांगले, तुम्ही देराणी एक शब्द सांगित नाही की लिहा अशी मन भाऊ मजा नाही सांगितलं नाही हो माय. मग तुम्ही देराणीनं तर नाव ऐकलं द्या मला पहिले. मग मन भाऊ सांगत्यात ना. हा, मग आमने देराणीनी पाठ कटेल शे, तुमना भाऊन गत नाही व. हा, म्हणा हो का, मग तशी लागाय का तुमले चाले ना, मग लेव बीन. तुम्ही लेव का पहिले नाव, मग या कशा लेतच नाही बरं. हा, घ्या हो वहिनी, तुम्ही नाव घ्या. दारापुढे रांगोळी काढली फुलांची, भाऊसाहेबरावांचं नाव घेते लहान सून अक्कांची. माय, काय मज्जानं नाव रे नवीन नवीन फॅशन ना. उका भाऊ, आता तुम्ही लिहाव का?
नाही ना वहिनी, खरंच नाही येस ना माले. तुम्ही सांगा उका. उकाव रे बो, ते लिहिले उकाव, इसनं नको ऐकू. हा, उकाव तीत नाही. मग अजून आहेत फेडान राहायचे, काय कमाल करतेस उका. चांगल्या शाण्या सुट्या शेतीस. हा, उकाव रे बो, ले उकाव. हा, काय तिसना बसेल लाकू नको. हा, काय माय अक्कन दिस ना काय खरं नाही शे. हा, तवय बी तशीच करते जो नाव लिहान टाइम आता बी तशाच कराय ना मग. आव नाही व रीना, ते नाही दकस काय दक देव पुरा गाऱ्या गोऱ्या करा ना, हाय फेडान राहायची अजून टाइम होई जाई. मग आता 6 वाजी येतो नावाला असं. आणि ती गाणं म्हणणार दल्ले बी काय काय करा ना मग शांता अक्का त्यान करता मग म्हणतं जल्दी हायत बेत फेडलीच होती बहीणले कुठे जाणं शे दवाखाना माका कुठे असं त्यान करता. हा माय उका जाऊ द्या मग. हा भाऊ सुट्टी घ्यात म्हणतं या आता रे बरं का. हा <laughs> हा, तुम्हाला मंदिर आलते लिहिलेच ना सोनानी सायकल मग. हा भाऊ, मग काय त्यांना टाइमपास करले आता काय. या मग घरमा या. या वहिनी भाऊ, या मग घरात या. हा काय वहिनी, कते होत्या म्हणतो काय करा त्यात? हा अका वयस नाही बोलायला तुम्हाला तुमले. हा तुमले ते RIB आणि मनी आली कुठं चाललं त्यात? मी काय नेऊ माय, त्या दादूलचं पाडान तू पण काय जपणार नाही तो. हा मग काय त्यान पप्पाकडे दिली ना म्हणे खीर आहे ना, मग जाऊ दे म्हणतो उजी तडतड करा आणि आज जपी जाई म्हणतो, पण काय नेऊ माय. हा हा असं आहे का? काय नाही माय, उद्या कौश होतो पोऱ्या त्याला सासूला अजिबात चालत नाही, शांतता राहिनी का तो जपसतो अशा जपसतोच नाही. हा ना ना तेच ना. का बरं म्हणतो काय काम होतं का? हा का बा आराय मारायन त्यात सांगा ना मग. काय नाही अक्कन त्या सांगा त्यात म्हणे त्या सत्यनारायणले येतीन बा ते पोती बा ऐकणार, मग ते प्रसाद होई जायला होई ते मग चहा ठेवायला द्या म्हणे, मग चहा बी पितीन बा असं गली आली ना बा येतीन ते त्यान करता चहा ठेवाले बलाय राहतो तुमले. हा चालेल ठेवस ना ते चहा ठेवायला राहतो तुम्ही बी. आणि तुम्ही बी साडी बिडी बदलेल्या तयारी करल्या ना माय मग. आता आको त्या गली आली ना बाय येतीन आको अक्कान त्या सांगण्यात पाय पडायला जावा ना, मग पाय पडायला जावा आज का काय असं. हा पाय पडाले आपल्या कोई देवतावर का. हा पण का माय देवते असं करा ना, ते टाइम भेटे का नाही मग? हा हा टाइम भेटे का असं दुखत ना मग ते देव चांगला राहते मग जावई, नाही तर आम्ही गाडी शेत मग घरनी आहे फोर व्हीलर मग असत मग काय घरनीच गाडी शे. बट घरबार फॅमिली असत मी बी काहीच नाही जायला आपल्या देवीवर, मी बी पाय पडी येसू माय मग. हा ना माय देवनी जाय देवाला पाहिजे, नाही ते मग आता कवय जावास नाही काय जावास. हा ना ते ना ते वहिनीले बी आले जाण म्हणून राहणार सत्यनारायण वीस नी आको सकाळी ना पेपर सांगा ना मग परून दिन आको नवरी येवानी बुधवारनी मग लांबन मास पडते ना माहिती आज जावाई जाते बरं होई जाई. हा ना ना तेच ना अक्कान देवी तेच सांग राहीन द्या डोकूत बरं आई सत्यनारायण जल्दी आपटे जाई ना बरं होई जाई मग. हा ना ना तेच ना तेच ना. मग ठीक आहे मग चहा तुम्ही आणि तयारी करल्या मग आगो पोती वाचाल तरी बटशात मग. हा तेच ना तेच ना. मी त्या वहिनी तिसनाकडे जायला नो त्या अक्काने सांगितलं तैल बी तयारी करायला लायदे म्हणे, मग असं बा म्हणतात त्याला की मनवरीन तयारी राहायला राही मग आगो मग बटाबटा अशी होई जाई त्यान करता मग येस मी तेवढं सांगी येस. हा तुम्ही बी तेवढा मग चहा भेटी द्या. हा चालेल ना मग जाई ना सांगी मी आता जायला होतो बिन त्या मावशीन त्या ऐकीच नाही राहीन त्यात. मी सांगा तू म्हणता राहू द्या मी दुईला येसू म्हणतो नदीवर जाई येसू मी, तिथे ऐकच नाही नाही माय म्हणे तुम्ही इथलं करा नाही तुम्हाला आम्ही काय बटी बटी काय करूत म्हणे जातीस म्हणे मग दोन जणी घ्यात माय मग ते अंगीने दिदीन संगे. हा कोठे हो माय, कपडा धुवाले? हा, जाऊ द्या माय, मग काय आता घरमा बी तिसले कुठे उमजा आहे, जनत्यान घरनं जनत्याला समजस उमजस. मग आता रांधा पण आणं बरं तुम्ही देखील राहणार, मग काय जाऊ द्या ना, धुई जाऊ द्या ना मग काय. हा तेच, पण मग कसं माहिती आहे, ते आपला घर पाहुण्या बाई येल शेती चांगलं वाटस का माहिती? हा मग पाहुण्या सावटा जन्मा करणं पडस असं थोडी चालत मग. हा तेच ना, चालेल मग जाईया तुम्ही. हा, माले बी आराय मारायची ती आई, पण माले ना काम होतं, मग त्यांचं मग ते यस म्हणतो तिथला का मग जाऊ द्या म्हणे, जाऊ द्या म्हणे असं करायला लागी. मग वही घेवी तिने काय काम होतं काय जाय. हा असं शे का? हा कुठे शे आपला आता बेडरूम असे का? हा तडेच बटेल होती ना. मला आरा ऐकू रांदी, काही फोन बी येत वाटतं कोणा, मग आवाज रांदा माले तडेच हुई जा तुम्ही. हा चाली चाली जास मग, पहिले तुम्ही ना तयारी करली जाता, मग चहा ठेव जात मग. हा तेच ना तेच ना, आको बाबा बन्या बाईला तीन पाय बी पडणं पडी माया आको. हा तेच ना मग चाली मग जास मग मी. हा वहिनी, म्हटलं काय झालं का तुमची तयारी बियारी? हा अक्कान ते सांगत होते तर म्हणे विचारून ये काय काय नाही म्हणे, तयारी बियारी झाली का नाही बुवा असं. ते आता ब्राह्मण तात्या येत आहे ना, मग त्याच्यासाठी तुम्हाला विचारायला सांगितलं. झालं का मग तुमची तयारी बियारी?
हा ना माई, झाली तयारी, पण ते मला आहे ना साडी नेसता येत नाही. कसं मला साडी नेसायची सवय नाही ना, तर मग नवीन नवीन काही जमत नाही. मग मी आता बोलवणारच होती, बरं झालं तुम्ही येऊन गेले तर. हे एवढं साडीचा व्यवस्थित बेल्ट घेऊन द्या मला. आणि मग झालं, मग काहीच तयारी राहिली नाही मग. ब्राह्मण तात्या ते येऊन गेले का मग?
हा येत आहे आता, फाट्यावर येते म्हणे, येत आहे. पण तुम्ही कोणती साडी घातली ती तेलन चिल्ली नेसा ना, ती घालताना सत्यनारायणला, तुम्ही तर ही दुसरीच घातलेली दिसते मला.
हा तेलन चिल्ली ती जी ही ती मला आवडली नव्हती ना, मग ती चेंज केली होती. तुम्ही जी पाहिली होती ती नाही, मग ही दुसरी घेतली होती. असं आहे, तेलन चिल्ली जे नाही.
हा असं आहे का? हा. मस्त आहे ही बी. मला वाटलं का म्हणता ही दुसरी नेसली का काय सत्यनारायणला, ती नेसता ना मग त्याच्यामुळे. उरका मग पटकन आणा, मी साडी नेसून देते तुम्हाला. मग कसं अजून आका ते सांगताय की सत्यनारायणचं झाला तर मग कुळदेवतेचा तर नमस्कार करायला पाठवू म्हणे नारळ फोडायला. मग काय माहिती आता अक्का ते काय करतात काय नाही, त्याच्यामुळे थोडंसं घाई करताय. मांडणी वगैरे सर्व झाली, आता तुमचीच वाट बघताय. चला मग.
हा झाली माझी बी तयारी, एवढं करून द्या मग जाऊच मग. मी ना अक्कान त्यांना बी निरोप दिला होता की बा माईन त्यांना पाठवून द्या असतं, पण त्यांचं का लक्षात राहिलं नाही का काय काय माहिती.
तो दादू माय <laughs> तो दादूंचा किदरवतो ना, मग त्याच्यामध्ये लागून जाते अक्का बी, आणि अक्काला बी बरं वाटत नाही आता ते सर्व लग्नाचं त्याचा थकावा निघेल ना मग. त्याच्यामुळे ते मामी ते बी थांबले होते ना तुमच्यासोबत, कुठे गेले ते?
हा आहेत ना ते बी, ते कपडे धुवायचे राहिले होते ना, मग पाणी संपून गेलं होतं. मग म्हणे आम्ही नदीवर जाऊन येतो म्हणे. मग ते बाजूचे दिदीन ते गेले ना त्यांच्यासोबत, मग ते बी गेले. मग आम्ही एवढ्या जणांचे कपडे म्हणे, मग धुवून आणतो म्हणे. अक्कान त्यांना सांगितलं, अक्कान ते नाही म्हणत होते, नाही माय म्हणे राहू द्या राहू द्या असं, पण गेले मग ते दोन जण होते, चालले गेले. मग कसं ते बी का जायची घाई करताय ना मग त्याच्यामुळे.
हा असं आहे का, बरोबर आहे. राहू द्यायचं ना मग, काय नळ आले असते आता.
हा काही नाही, मग काय स्वयंपाकाचं बी तिकडे चालू आहे, मग त्यांना बी काही काम नव्हतं, मग कपडे धुवून आणतो म्हणे मग.
हा जाऊ द्या मग. चला मग आपल्या गप्पा काही संपणार नाही. हा चला आता पहिले ती तयारी करा आणि मग चला, अक्का ते की रागवतील अजून परत.
<laughs> हो ना हो ना.
हा चला, नवरदेव नवरीने हात जोडा, उजव्या हातात पाणी घ्या दोघांनी आणि डोळ्यांना पाणी लावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम शांती शांती शांती. हा आता मुलीने मुलाच्या हाताला हात लावायचा आहे आणि अक्षदा गणपतीला वाहायच्या आहेत. हळदी कुंकू करायचं आहे आधी, नंतर अक्षदा वाहायच्या आहेत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती शांती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय सत्यनारायण भगवान की जय. चला आता पूजेची तयारी झाली आहे. नैवेद्यासाठी ताट मागवा आणि नैवेद्य ठेवा आणि आरती करा. चला.
हा चालेल तात्या, बलावस्ता कोमल व कोमल, ते सत्यनारायण हायलंय ते ताट लय ते प्रसाद ना हाय निवत ना ताट लय जल्दी. हा म्हणतं मग तात्या पहिले निवद काढीस नी मग आरती करणी पडी का?
हो हो, पहिले नैवेद्य ठेवा, मग आरतीला उठावं लागेल. आणि हा बघा, आता तुम्हाला वाटीमध्ये मी प्रसाद देईल, तो प्रसाद दोघांनी अर्धा अर्धा मिळून खायचा आहे. आणि या ताटमध्ये फुलांमध्ये फळं आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला कोणतं फळ आवडतो, 5 फळांपैकी एक फळ घ्यायचं आहे, ते फळ सुद्धा तुम्ही दोघांनी अर्धा अर्धा मिळून खायचं आहे. लक्षात आलं?
हो हो, आलं आलं.
हा प्रसाद आता उचलून घ्या आणि एक साईडला ठेवून द्या. जेवायच्या वेळेस त्यांना दोघांना अर्धा अर्धा देऊन द्यायचा आहे.
हा चालेल चालेल तात्या. हा गुड्डी आऊ प्रसाद लई जाय आणि तथा बाजूला ठीक आहे, तू ना हात दोन्ही अर्धा अर्धा दे दिजो.
हा का चालेल.
चला आता आरतीला उभे राहा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे माते मान कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित घरात गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणजुन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड नैना, दास रामाचा वाटपाई सदना, शंकर श्री पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सत्यनारायण भगवान की जय. चला आता जेवण चालू करा. नैवेद्य वगैरे सर्व झालं आहे आणि हे सर्व उचलून घ्या. आणि पूजा विधी सर्व उद्या सकाळी उचलायची, रात्रभर ज्योत चालू राहू द्यायची. लक्षात आलं? चला आता मी जातो.
चालेल चालेल तात्या. म्हणतं मग त्या पूजा विधी मग आई बट आवराय ना का मग नदी मा आई करते ना का?
हो, हे जे तांदूळ आहे ते पक्ष्यांना घालायचे आहेत आणि जे फुलं हे जे बेलपत्र वगैरे ते नदीत सोडायचं आहे आणि नारळ तुम्ही फोडून खाऊन घ्यायचं आहे, दोघांना द्यायचं आहे ते नारळ सुद्धा आणि प्रसाद अर्धा अर्धा द्या.
आणि काय माझी दक्षिणा वगैरे आज देऊन टाका.
चालेल चालेल तात्या. हा तात्या, दक्षिणाना दखाई जाई हो, सकाळी बी काय भेट जाई. हा.
हा बघा तुमची इच्छा, आज देशाल तर आज, उद्या देशाल तर उद्या.
बरं तात्या, म्हणता तात्या जेवण करीन जा बरं का.
नाही हो अण्णा, उपवास आहे आज माझा, चतुर्थी आहे ना आज, त्याच्यामुळे.
हा असं आहे का? हा बरोबर आहे. गुड्डी होय तात्यान ते असे प्रसाद बांधे होय ते.
हा हा तात्या सांगस लयस मी प्रसाद.
चला आता नवीन जोडप्याने सर्वांचा आशीर्वाद घ्या आणि जेवणाला सुरुवात करा.
हा वा बेटा बटास ना पाय पडी आवा. गुड्डी आई सांग द्या वहिनीले काय माहित नाही कोणा कोणा बडा आपला घर ना बट्टा सोजा बटेले ते असले बडास ना पाय पडा लाय दे वय.
हा अक्का चालेल चालेल.